आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी चारोळी पाहणार आहोत. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती, नमन माझे जिजामातेस, आज आहे त्यांची जयंती. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. इतिहासा तू वळून पहा पाठीमागे जरा, झुकवून मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजाऊ माता. डंका जिजाऊंच्या नावाचा आजही वाजतोय जगती, घालुनी स्वराज्याचा पाया घडविले त्यांनी छत्रपती. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जननी मराठा साम्राज्याची सारुनी बाजूस राजघराणी, जनतेच्या खऱ्या न्यायाखातर लढा लढली ती रणरागिणी. पेच प्रसंग आला तरी जिजाऊ डगमगल्या नाहीत, संकटाचा सामना केला नुसती चिंता केली नाही. मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले जिने शूर शिवबाला, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. जिजाऊ तुमच्यामुळे आम्हाला जाणता राजा मिळाला, स्वराज्याचा खरा अर्थ त्यांच्यामुळे कळाला, त्यांच्यामुळे कळाला.